कोणत्या अटींवरती मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण स्थगित झालं? मराठा आरक्षणामध्ये सगळे सोयऱ्याची समावेश करण्यात यावा या मागणीसाठी सुरू असलेलं मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण स्थगित झालं आहे. तर नक्की हे आमरण उपोषण स्थगित का झालं, कोणती कारणं आहेत हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मराठा आरक्षणामध्ये सगळे सोयऱ्याचाही समावेश करण्यात यावा या मागणीसाठी सुरू असलेलं मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण शेवटी स्थगित झालं आहे. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथे सुरू असलेल्या या उपोषणाचा गुरुवारी तेरा जूनला सहावा दिवस होता. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली होती. अखेर राज्य सरकारची मध्यस्थी यशस्वी झाली असून जरांगे पाटील यांनी एक महिन्यासाठी उपोषण स्थगित करण्याची घोषणा केलेली आहे. सगळ्या सोयऱ्यासह मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारला एक महिन्याचा वेळ द्यावा अशी विनंती देसाई यांनी केली होती. त्यानंतर जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केलेलं आहे. सरकारकडून काय आश्वासन देण्यात आलं आणि का उपोषण स्थगित करण्यात आलं? मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागं घ्यावं ही विनंती करण्यासाठी मंत्री शंभूराज देसाई यांचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये आलं होतं. यापूर्वी छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांनीही जरांगे पाटील यांची भेट घेतलेली होती. सगळे सोयऱ्यासह मराठा आरक्षण देण्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला आहे. हा प्रश्न कायद्याच्या चौकटीत सोडवण्यात येईल. यावरील हरकती मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्यात येतील. याबाबत सर्व तांत्रिक गोष्टींची पूर्तता लवकरच करण्यात येईल असं आश्वासन शंभूराज देसाई यांनी दिलं. त्याचबरोबर याबाबत जरांगे पाटील यांची प्रतिनिधी आणि मुख्यमंत्र्यांची बैठक होईल असं देसाई यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर सरकारला जरांगे पाटील यांनी अल्टिमेटम दिलं की मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारला एक महिन्याचा वेळ द्यावा ही विनंती देसाई यांनी केली होती. त्यानंतर जरांगे पाटील यांनी हे उपोषण तेरा जुलैपर्यंत स्थगित केलेलं आहे. येत्या तीस जूनपर्यंत सर्व गोष्टी रितसर पूर्तता करावी असं जरांगे यांनी सरकारला यावेळी सांगितलं. मराठा आंदोलनाच्या काळातील सर्व गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणीसुद्धा त्यांनी यावेळी केली, पण गंभीर गुन्हे मागे घेता येणार नाही असं देसाई यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. तर जरांगे पाटील यांनी सरकारवर काय आरोप केला होता? जरांगे पाटील यांनी यापूर्वी चर्चा करून गोड बोलून माझा काटा काढण्याचा सरकारचा डाव आहे असा अंदाज दिसतो, असा गंभीर आरोप सरकारवर केलेला आहे. माझ्या आंदोलनाची सरकारकडून दखल घेतली जात नसून मला खेळवणं सुरू आहे. सरकारनं या आंदोलनाची दखल घेतली नाही तर मराठा समाज चांगलाच हिसका दाखवेल असा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिला होता. गेल्या दोन दिवसांपासून हे उपोषण मागे घेण्यासाठी सरकारी पातळीवरून जोरदार प्रयत्न झाले, त्याला अखेर गुरुवारी यश आलं. तर जरांगे पाटील यांच्या उपोषण स्थगितीवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.